नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला एग रोल बनवून दाखवणार आहे किंवा अंडा रोल बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत, लहान मुलांना तुम्ही अशा पद्धतीनं ही टिफिनमध्ये देऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी एका कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये असं बारीक कट केलेले, उभं कट केलेले कांदा आहे तो परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ मऊ होईपर्यंत याला भाजून असं नाही घ्यायचं. साधारण एकच मिनिट याला मी परतवून घेतलं बारीक गॅसवर. आणि त्यानंतर याच्यामध्येच मी पातळ आणि उभं असं कट केलेले कोबी घेतलेले आहेत. तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये भाज्या आहेत तो घालून घेऊ शकता. तर साधारण 1 कप एवढं मी इथं कोबी आहे तो घेतलेला आहे. तर तो सुद्धा आपल्याला साधारण एकच मिनिट असं भाजून घ्यायचा आहे. खूप मऊ होईपर्यंत भाजून नाही घ्यायचं, नाहीतर ते एगरोलमध्ये असं मऊ झालं की छान नाही लागत. थोडंसं क्रंचीपणा त्याला असायला पाहिजे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलात तरीही चालेल किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर सगळे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस इथं मी मोठंच ठेवलेला आहे. तर आता लगेच आपण गॅस आहे तो बंद करून घेऊयात आणि ह्याला थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला इथं पीठ मळालेलं आणि चपाती केलेला व्हिडिओ दाखवत नाही आहे, कारण खूप मोठा होईल व्हिडिओ. तर मी पहिलं गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, 1 चमचा तेल घातलं आणि थोडं थोडंसं पाणी घालून ते पीठ मळून घेतलं. त्यानंतर त्याला बाजूला एक 15 ते 20 मिनटं ठेवून दिलं. त्यानंतर त्यामधलं एक गोळा घेऊन अशा पद्धतीचं मी चपाती आहे तो लाटून घेतलेला आहे. तर हे आपल्याला चपाती आहे तो तवा गरम झाल्यावरती अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनं थोडं थोडंसं असं भाजून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यावरती तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. तर मी इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्या साईडला पलटी करून ह्या साईडला सुद्धा आपल्याला इथं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आणि उलटणं घ्यायचं आणि हलक्या हाताने सगळीकडं दाबत अशा पद्धतीनं हे आपल्याला चपाती आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपलं चपाती आहे दोन्ही साईडला भाजून झालेला आहे.
तर आता आपण ही चपाती आहे तो बाजूला काढून घेऊयात आणि ह्याच तव्यामध्ये, किंवा जर तुम्हाला अजून चपाती बनवायचं असेल तर सगळे चपाती तुम्ही इथं एकदमच बनवून घेऊ शकता आणि त्यानंतर एगरोल बनवायला सुरुवात करायची आहे. तर हे चपाती मी पहिलं भाजून काढून घेतलं आणि त्यानंतर त्याच तव्यामध्ये आपल्याला आता एग आहे तो घालून घ्यायचा आहे. म्हणजे मी इथं पहिलंच तयारी करून घेतलेला आहे. अंडा आहे तो एका वाटीमध्ये फोडून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हे आपल्याला असं टाकायचं आहे. तुम्हाला जर इथं हे छोटं करायचं असेल तर तुम्ही छोटं करून घेऊ शकता एका पॅनमध्ये घालून, किंवा मोठं करायचं असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही तव्यामध्ये पूर्ण मोठं करून घेऊ शकता, किंवा चपाती जेवढं आहे तेवढं तुम्ही इथं हे सुद्धा बनवू शकता अंड्याचं रोल. तर अंडा सगळं घालून झालं आणि लगेचच आपल्याला हे चपाती भाजून घेतलेलं याच्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे. तर अंडा आहे तो असं खालच्या थराला असं पूर्ण भाजला गेला पाहिजे, मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चपाती छोटी असल्यामुळे हे बाकीचं मी हे अंड्याचं आहे तो मी इथं काढून घेणार आहे. तुम्हाला नसेल काढायचं, नाही काढलं तरीही चालेल, तसंच राहू द्यायचं आहे. तर मी ते इथे छान दिसण्यासाठी चपाती एवढंच हे कट करून घेणार आहे. तर सगळ्या बाजूचं मी अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पलटी करून घेऊयात. तर बघू शकता आपला अंडा आहे छान असं भाजून निघालेला आहे. तर गॅस मी इथं बारीकच ठेवलेलं होतं. तर इथं आपलं अंडा रोल बनवून तयार आहे. तर लगेचच एका ताटमध्ये काढून घ्यायचं आणि ह्याच्यावरती 1 चमचा किंवा 2 चमचा असं टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे. सगळीकडे ते पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं जास्त कमीसुद्धा केचप आहे तो वापरून घेऊ शकता. तर मी साधारण 2 चमचे असं सगळ्या साईडला असं पसरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून मेयोनीजसुद्धा घालू शकता. आणि सोबतच ह्याच्यावरती आता जे आपण भाजी आहे तो परतवून घेतलेला कढईमध्ये तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर भाजी आहे तो अशा पद्धतीने मध्यभागी घालून घ्यायचा आहे.
तर साधारण 2 ते 3 चमचे मी इथं भाजी आहे तो अशा पद्धतीनं उभं घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती सुद्धा थोडंसं इथं टोमॅटो केचप आहे तो घालून घ्यायचं, किंवा तुम्हाला आणखीन काही मसाले घालायचे असतील तर ते मसाले ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. थोडंसं मी इथं काळी मिरी पावडर आहे तो घालून घेतलेला आहे आणि सोबतच थोडंसं हिरवी मिरची आहे तो असं कट करून घातलेला आहे. तर आता आपण ह्या अशा दोन्हीकडे आहेत तो अशा पद्धतीने मध्यभागी चिकटवून घ्यायचा आहे. तर इथं आपलं एग रोल बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा लहान मुलांना करून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.